आज जर काही होण्याची चिन्ह असले ना तर पहिला तुम्हाला फोन करीन पुण्याकडे तुम्ही जर आले तर बरं होईल उलट माझं तर म्हणणं उलट चांगलं आहे ना प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत की माझा आता आजूक मोठा झाला पाहिजे ही निवडणूक लढवली कुठल्या ती आणि त्याच्यापेक्षा मोठी निवडणूक लढवली पाहिजे कार्यकर्ता कार्यकर्ताच असतो ना कार्यकर्ता जर नेत्याचं हित बघत नाही बघत नाही म्हणलं तर कार्यकर्ता असं माझे सगळे जीवाभावाचे लोक जी। जी। आहेत त्यांना वाटतं आपण अजून वर गेलं पाहिजे अजून वर गेलं पाहिजे भावना काय असतं काय असतं कार्यकर्त्यांचा आग्रह असो किंवा जनतेचा कौल काय अजूक जनतेचा कौल काय कार्यकर्त्यांचा आग्रह काय हे अजूक पाहिलेला नाही कार्यकर्ते एक लिमिटेड असतात ते आपल्या आजूबाजूला फिरत असतात आणि ते कधी कधी आपल्या सुरात सुर मिसळत असतात खऱ्या अर्थाने जे ग्राउंड लेवलला आहे जे मतदार आहे त्या मतदारांची भावना काय आहे ती पण तपासली पाहिजे ना बऱ्याच वेळा बऱ्याच राजकीय नेते मंडळींना कधी कधी असा फटका पडतो की अरे ते म्हणतो हा नाही आता माझ्याबरोबर तेव्हा ते नाही म्हणे आता माझ्याबरोबर निकाल लागला जरा असं उलटा निकाल कसा लागेल लागला त्यांनी जनतेचा ता सुरत तपासलेला नसतो ना जनताचं मत काय हे पाहणं गरजेचं आहे आणि त्यावेळेस मग काय निर्णय घ्यायची वेळ लागेल त्यावेळेस निर्णय घेऊ काल उमेदवारी जाहीर झाल्यानंतर म्हणाले तुम्ही माझ्या विकासाच्या जोरावरती मी निवडून येईल आ, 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 आता मी तुम्हाला सांगितलं कोण काय म्हणलं याला मी त्यांच्या वक्तव्याला मी एखादं त्या विषयावर बोलणं योग्य नाही ना तर त्यांचं मत झालं आता मी एखादी गोष्ट बोललो तर मला एखाद्याने काउंटर करणे हा त्याचा तसा बालिशपणा होऊ शकतो ना त्यामुळे आपण कशाला काउंटर करायचं त्यांना जे योग्य वाटतं ना प्रत्येक माणसाला वाटतं की मी हे केलं ते योग्य त्याला जर योग्य वाटत असेल तर आपण कशाला त्या मुद्दा खोडायचा आता नियोजन कसं असणार दिवसभराचं सगळं आता नियोजनाची पत्रिकादार आण रे ती पत्रिका, पत्रिका कार्यक्रमाची का <laughs> का ना ना वाजली नाही वाजली बिजली काय नाही नाही वाजली आता हे बघा तू तस माझ्या प्रोग्राम पाहिला तर हे बघा इथं पुढं अजून काही असं आहे का जर माझं काही तसं नियोजित असत कार्यक्रम पत्रिका असते ना याच्यावर असतं ना असं काहीच नाही ना बघा ना सकाळी तीसगावच्या दसकऱ्या उद्घाटन येत आमचे दहा पंधरा उद्घाटन पण तुम्ही जसं सा सांगितलं की काही पण होऊ शकतो पण ते होतच ना हो आज जर काही होण्याची चिन्ह असते ना तर पहिला तुम्हाला फोन करीन <laughs> आता पुण्याकडे किती असेल पुस्तक प्रकाशन तुम्ही जर आले तर बरं होईल उलटच माझं तर म्हणणं उलट चांगलं आहे ना उलट आम्ही एवढं कोविडचं काम केलं आमचं प्रका, पुस्तक प्रकाशन उलट हायलाइट होईल ना पुस्तक पण एकदम तुम्ही सुद्धा निश्चित वाचायचं पुस्तक एकदम जे जे अनुभवलं ना ते लिहिलंय कोविड हा प्रत्येकाच्या घराला स्पर्श करून गेलेला आहे एखादी घटना घडली एखाद्या कुटुंबात एक दोन घटना घडल्या पण मी दिवसभरात अनेक घटना पाहिल्या आणि त्या घटना मला इतक्या हृदयस्पर्श झाल्यात ना काही घटना त्या घटनेचा उल्लेख मी त्या पुस्तकात केला त्याच्यामुळे ते वाचलं पाहिजे ना असं सांगितलं की दोन हजार एकोणीस ची जी निवडणूक मोठ्या संघर्षातून कुठेतरी पवार वर्सेस विखे अशी अशी देखील एक संघर्ष पाहायला मिळाला यावेळेस मात्र मी फक्त विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार आणि ज्यांना कोणाला अपेक्षा आहे लोकसभा लढवण्याची त्यांनी काय विकास केला का जनतेला सांगा ते त्यांचं मत झालं ना ते मत झालं जनता बोलली पाहिजे ना मी ना मगाशी नाही सांगितलं तुमचं काय मी सांगितलं तर लोकांचा सुर काय जनतेचं सुर काय हे महत्वाचं आहे मी जर उद्या बोललो मी लय विकास केला लोक जर बोलले नाही तर त्याला महत्व आहे का विकासाचा बेनिफिट हा सर्वसामान्य लोकांना गावागावामध्ये जातो त्या लोकांनी बोललं पाहिजे आज जर माझ्या मतदारसंघात मी सांगतो की माझ्या मतदारसंघात मी जास्तीत जास्त काम केले असं मी बोललो मी फक्त बोललो आणि लोक जर बोलले नाही याचा अर्थ मी काहीतरी चुकीचं बोलतो त्याच्यामुळे लोकांचा कौल लोक बोलले पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं असतं त्यामुळं ते काय बोलले त्यापेक्षा आपण म्हणजे ही भावना मला समजते म्हणून मी बोलतो लोकांचा तुमचे मतदार आहे किंवा मतदारसंघातील मी एक माझी एक सवय मी कुठली गोष्ट असा एखाद्या स्वभाव असतो एखाद्याचा कोणाचं ऐकायचं नाही स्वतःच घोडध आमटायचं असं एक सवय असती मी त्यातला नाही मी छोट्या छोट्या मुलांसुद्धा ऐकून घेतो एखाद्या एखादा शेतात काम करणाऱ्या रा, शेतमजुराचंसुद्धा मत ऐकून घेतो आणि त्यावर निर्णय घेत असतो मी त्यामुळं आणि त्यांचं कधी कधी असा एखादा सर्वसामान्य सुद्धा असा सल्ला देऊन जातो ना तो आपल्याला त्या कालावधीत त्याचा शंभर टक्के चांगला फायदा होत असतो त्यामुळं आपल्या सर्वसामान्य लोकांचं ऐकायचं त्यांच्यात कसं असतं जे गावाचे गावकारभारी जे चौकात बसलेले असतात त्यांचे त्यांना पूर्ण गावाचा आराखडा असतो त्यांना त्या आजूबाजूच्या दहा गावांचा आराखडा असतो अशा लोकांनी सुद्धा चर्चा केली पाहिजे शेतात शेतकाम करणाऱ्या ज्या महिला असतात त्यांची सुद्धा चर्चा केली पाहिजे त्यांचं सुद्धा मत ऐकून घेतलं पाहिजे मूड म्हणजे तुम्ही काय लोकांचं मूड काय म्हणजे तुम्हाला त्याचा अंदाज आला आहे नाही फिरताय मी तर कायम फिरतो ना साहेब मी कायम फिरतो मग काहीतरी काय निवडणुकीचं उद्दिष्ट ठेवून नाही फिरलो मी तरी आपलं चालायचं लोकांना आपल्याला सवय लोक जिंकायचे लोकांचं मन जेवढं मनात घर करता येईल तेवढं घर करायचं ना आपलं पुढं चालायचं आपला लोकांचं मत परंतु जाणवत मन जिथे आहेत लोकांचं असंच कौल आहेत की निलेश यांच्या आता सुटारी लो, घ्यावी लोकांचं तर कौल आहे नाही तुम्हाला माहित असू शकतो पण मला उलट तुम्ही ज्या ज्या लोकांचं म्हणणं आहे का त्यांच्याशी मी पण एकदा खाजगीत बोलो ना तुमच्याशी काही वेगळं बोलतात तर माझ्याशी काही वेगळं बोलतात बघू ना आपण देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका